मिरज विधानसभा निवडणुकीसाठी महाआघाडीकडून जैनब पिरजादे इच्छुक असल्याचं हयात फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शकील पिरजादे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ऐनवेळी पक्षात प्रवेश केलेल्या इच्छुकांना महाआघाडीची उमेदवारी देऊ नये असं सांगत, जे इच्छुक आहेत त्यांच्याकडे फक्त आर्थिक ताकद मोठी आहे म्हणून त्यांना उमेदवारी देणार का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. 15 वर्ष भाजपमध्ये राहून नेत्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलं, प्रचंड माया गोळा केल्यानंतर त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवण्यासाठी महाआघाडीची उमेदवारी मागत असतील तर त्याचा नेत्यांनी विचार करणं गरजेचं असल्याचं शकील पिरजादे यांनी सांगितलं. महाआघाडीच्या नेत्यांकडे उमेदवारी मागत असले जे इच्छुक काँग्रेसमध्ये होते, ऐनवेळी ते शिवसेनेत आले आणि उमेदवारी मागतायत. भाजपमध्ये गेल्या 15 वर्षांपासून काम करतायत, ते महाआघाडीच्या नेत्यांना भेटतायत. विधानसभा निवडणूक जवळ आल्या की फक्त वर्षभर मिरज विधानसभा मतदारसंघात चेहरा दाखवून संपर्क ठेवणाऱ्या अशा उपरे आणि आयात केलेल्या इच्छुक उमेदवारांनी मिरजेसाठी काय योगदान दिलं, कोणती सामाजिक कामं केली हे तमाम मिरजकरांना सांगायला हवं, असं आव्हानही त्यांनी यावेळी दिलं. मिरज विधानसभा मतदारसंघात दलित मुस्लिमांची मतदारसंख्या 1.5 ते 1.75 लाखाच्या जवळपास आहे. त्यामुळं दलित मुस्लिम समाजात चालणाऱ्या त्या एकमेव उमेदवार आहेत. याचा विचार महाआघाडीच्या नेत्यांनी करून जैनब शकील पिरजादे यांच्यासारख्या महिलेला पश्चिम महाराष्ट्रातून मिरज विधानसभा मतदारसंघात उमेदवारी दिली तर मतदारसंघांमध्ये चांगला संदेश जाईल, असा विश्वास शकील पिरजादे यांनी यावेळी व्यक्त केला. महाआघाडीत घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली आहे. तसंच शिवसेनेकडेही मागणी केली आहे. काँग्रेसच्या नेत्यांनाही भेटून वस्तुस्थिती सांगून उमेदवारीची मागणी करणार आहे. तेव्हा महाआघाडीच्या नेत्यांनी जैनब शकील पिरजादे यांच्या उमेदवारीविषयी विचार करून त्यांना मिरज विधानसभेसाठी उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. या उपरही महाआघाडीच्या नेत्यांनी उमेदवारी दिली नाही तर आपण निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं शकील पिरजादे यांनी शेवटी सांगितलं. यावेळी मोहम्मद हनीफ तहसीलदार, युनुस चाबुकस्वार, शकीरा जमादार, इस्माईल उर्फ मौला कुरणे, हुसेन शेख हे उपस्थित होते.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडे अधिकृत मागणी केलेली आहे की आम्हाला महाआघाडीकडून इथं मुस्लिम दलित चेहरा म्हणून आम्हाला स्थान द्यावा. सत्ताधारी जे पक्ष आज जे सत्ताधारी महाराष्ट्रभर असू दे, संपूर्ण भारतात असू दे, ते सत्ताधारी जे आजचे जे मोमेंट लोकांसमोर जातीभेद तेढ निर्माण करून जे राजकारण करण्याची भाषा करत आहेत, त्या मोडीत काढण्यासाठी आम्ही जयंत पाटील साहेबांसमोर मागणी केली की आम्हाला राष्ट्रवादी.